khá là tốt, tao thấy, hả? à, từ cái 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 không, bỏ lỡ những video hấp dẫn Mr. Okey Mr.Paw for disgusted Over the drop of मला। ए, ए। काल खरशिंग गावामध्ये संध्याकाळच्या सुमारास आमच्या कार्यकर्त्यांना प्रचार साहित्य त्या गावामध्ये वाटायचे नाही अशा प्रकारे त्यांना मज्जाव करण्यात आला त्यांना धमक्या देण्यात आल्या आणि त्यांना परतही घालवण्यात आलं त्या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला त्यानंतर थाल आज सकाळी माझी गाडी जी आहे ते गाडी ज्या ड्रायव्हर ज्यावेळी गाडी उघडायला गेला त्यावेळी त्याच्या आले की त्या गाडीवरती चपलेचा हार घातलेला आहे त्या ठिकाणी काळे शाही फेकलेली आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी एक धमकीचं पत्रही त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या धमक्या त्या पत्रामध्ये मला स्पष्टपणे धमकी देण्यात आलेली आहे की भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेण्यास आम्ही भाग पाडलेला आहे त्याचं तुम्ही माघार त्या ठिकाणी नाही घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही धनगराने आणि माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये असंही त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि जर तुम्ही माघार नाही घेतली तर तुमच्या हा चपलेचा हार जो आहे तर आम्ही तुमच्या गळ्यात घालू तुम्हाला आम्ही काळं फासू आणि तुम्हाला आम्ही या इथं सोडणार नाही अशा प्रकारे धमकी जी आहे धमकीचं पत्रा देण्यात आले ह्या घटनेचा आम्ही जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि ह्या सदर घटनेचा जो आहे कालच्या घटनेचा आणि आजच्या घटनेचा निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार करणार आहोत पोलिसांच्यामध्ये सुद्धा तक्रार आम्ही करणार आहोत आमची अकरा वाजता कार्यकर्ते बैठक आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढील दिशा जे आहे ते आम्ही ठरवणार आहोत मराठा समाज नेते म्हणतात की हा तुमचा पब्लिसिटी स्टंट आहे जर तुमच्याकडं लोकांचं लक्ष लोका द्यावं त्यासाठी हा केलेला स्टंट आहे बातम्यासाठी नाही बघा आजची घटना जी घडलेली आहे ती पहाटेच्या सुमारे घडलेली आहे आणि काल संध्याकाळी खरशिंग गावामध्ये जे आहे मराठा कार्यकर्ते उघडपणे मी लपून छपून नाही उघडपणे त्यांनी त्यांना मजाव केलेलं आहे आणि तेसुद्धा सगळ्या बाबी ज्या आहेत त्या सोशल मीडियामध्ये याच्यामध्ये आलेल्या आहेत सगळ्या काल मी पेस सुद्धा हे केलेलं आहे के आणि दुसरं म्हणजे मला कालपासून पुन्हा मला ट्रोल करण्यात येत आहे सोशल मीडियामध्ये की शेणगे तुला मराठी पाहता एक तुला एकच मराठा काफी आहे तू कसा जिंकून येतो पाहतो आहे ते अशा प्रकारे ट्रोलिंगसुद्धा मला सुरू आहे म्हणजे हे काय ही काय स्टंटबाजी नाही आहे कारण हे सोशल मीडिया आहे हे लाईव्ह आहे सगळं विषय त्यामुळे जे कोणी स्टंटबाजी म्हणत आहेत त्यांचा मी निषेध करतो आणि अशा घटना ज्या आहेत त्या पुन्हा घडू नयेत अशी विनंती मी सगळ्या कार्यकर्त्यांना करतो सांगली जिल्ह्याचं वातावरण आतापर्यंत कधीच ओबीसीचा मराठा असं नव्हतं यावेळी अनेक निवडणूक आम्ही लढलेल्या आहेत लढले तर आमच्या वडिलांनी न लढलेल्या आहेत आमच्या भावांनी लढलेल्या आहेत पण असं वातावरण मात्र ह्यावेळी कधीच नव्हतं आणि इथून पुढे असं वातावरण होऊ नये हे ही निवडणूक जी आहे फ्री अँड फेअर एन्व्हायरमेंटमध्ये व्हावी अशी आमची इच्छा आहे आता ह्या बाबतीत पुढं काय भूमिका घ्यायची आम्ही अकरा वाजता आम्ही बैठक बोलवली आहे कारण करतो त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका आम्ही घेऊ तुम्ही विचार मिळाला शकाल बरं सामी आज सांगली जे आहे आणि ओबीसीचे नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर च दगडफेक काही चप्पल फेक, के फेक केली आणि त्यांनी आमच्यावर आरोप केला की के मराठा समाजाने गेलेला आहे उत्तमत मराठा समाजाचा आणि या त्यांच्यावर झालेला हल्ल्याचा अजिबात संबंध नाही आणि कुठचाही मराठा कार्यकर्ता हे असे कृत्य करणार नाही याचा इतिहास म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे काढून देखील कुणाला साधा वरखटा आला नाही हा इतिहास असताना मराठा समाजावर असे बेछूट आरोप करणं हे काही योग्य नाही ते ओबीसी समाजाचे नेते आहेत त्यांच्या समाजासाठी काम करत आहेत त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही परंतु केवळ प्रसिद्धीसाठी आपल्याकडे लोकांनी पाहावं आपली बातमी यावी म्हणून जर मराठा समाजावर तुम्ही दोषारोप करत असाल तर तुमच्या ह्या प्रकाराचा मी तीव्र स्वरूपात निषेध करतो आता राहिली गोष्ट आज आम्ही इथे जमलो आहोत मराठा महासंघाच्या वतीने आमची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये काही आमचे विषय आहेत परंतु त्याचा आणि मराठा क्रांती मोर्चाचा दगडफेकीचा काही संबंध नाही दुर्दैव असे की ते आम्ही जिथे उतरले तिथेच झाला त्यामुळे कदाचित तुम्हाला तो डाऊट आला असेल पण आम्ही एका वेगळ्या विषयासाठी आजी ते महाराष्ट्रातले पश्चिम महाराष्ट्रातले सगळे प्रमुख कार्यकर्ते जमलेलो आहोत आमचा विषय वेगळा आहे त्यामुळे तुमच्याशी तुमच्यावर झालेल्या हल्ल्याशी आमचा दुरायांमुळे संबंध नाही उगाच जर काहीतरी तुम्ही करत असाल मराठा समाज तर हा मराठा समाज पुन्हा जर रस्त्यावर उतरला तर मग ते सगळ्यांनाच भारी पडेल याची आपण नोंद घ्यावी अशी आमची तुम्हाला विनंती आहे